Ahmednagar येथील पाथर्डी तालुक्यातील रांजणी येथील मातंग समाजातील व्यक्ती अंबादास केंदळे या व्यक्तीस काही लोकांनी जातीवाचक शिवीगाळ करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे या प्रकरणाची खासगी तक्रार जिल्हा न्यायाधीश यांच्यापुढे दाखल करत ॲडव्होकेट शुभम साके यांनी कलम 307 अन्वये कार्यवाही करत दोषी पोलीस अधिकारी यांचे निलंबन करण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शुभम रमेशराव साके पाटील, Ahmednagar जिल्हा न्यायालय. दिनांक 4/4/2024 रोजी रांजणी तालुका पाथर्डी येथे एक माणुसकीला लाजवेल अशी घटना घडली. ॲक्च्युली तिथं अंबादास पोपट केंदळे या माणसाला काही लोकांनी क्रूरपणे मारहाण केली. त्यानंतर त्याची तिथं धिंड देखील काढण्यात आल्याचं त्यांनी फिर्यादीमध्ये म्हणलेलं आहे. सदर फिर्यादीमध्ये मेहरबान पोलीस निरीक्षक पाथर्डी पोलीस स्टेशन यांनी 323, 324, 504, 506 आणि ॲट्रॉसिटीचे कलम टाकण्यात आलेले आहेत. मात्र अंबादास पोपट केंदळे याला डोक्याच्या मध्यभागी 2 इंच खोलीचा खड्डा, त्यामध्ये त्यांनी वाकस नावाचं एक हत्यार असतं ज्याने आपण लाकडं साळतो, त्यांनी त्या व्यक्तीवरती प्रहार केला आणि सदरच्या प्रहारामध्ये व्यक्तीचा जीव हा थोडक्यात बचावलेला आहे. त्यानंतर 4 तारखेला ती घटना झाली. पाथर्डीमधल्या सिव्हिल हॉस्पिटलमधनं त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. त्यांना म्हणलं की आम्ही तुम्हाला इथे ॲडमिट करून घेणार नाहीत. त्यांना नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. 12 तारखेला त्यांचा डिस्चार्ज झाला, तरी सुद्धा पोलिसांनी कुठलीही दखल घेतल्याचं सदरील प्रकरणामध्ये दिसून येत नाही. 19 तारखेला पीडिताची FIR ही नोंदवण्यात आली. अपूर्ण कलम लावून नोंदवण्यात आल्याचं याच्यात निदर्शनास येते. त्यानंतर 1.5 महिन्यांनी 29/5/2024 रोजी जे आरोपी होते त्यांच्या वतीने पीडितावरती सूडबुद्धीचा वापर करून FIR नोंदवण्यात आली. त्यामध्ये 323, 24, 504, 506 ही कलमं टाकण्यात आली. त्याचा सरळ सरळ अर्थ असा दिसून येतो का ते कंपाऊंडिंग करण्याच्या उद्देशाने पोलिसांना हाताला धरून सदरील आरोपी यांनी घडवलेला एक प्रकार आहे. सदरील पीडित हे मातंग समाजाचे आहेत. त्या गावामध्ये त्यांचं फक्त एकच कुटुंब राहतं. जर अशा पद्धतीने दुर्बल लोकांवरती आजच्या आपल्या लोकशाहीमध्ये जर त्यांच्यावर असे प्रहार होत असतील तर ॲट्रॉसिटी कायद्याची अंमलबजावणी अजून 200 वर्षही आपण करू शकणार नाही. सदर विषयाच्या विरोधात मेहरबान जिल्हा न्यायाधीश साहेब यांच्यासमोर, ज्यांच्याकडे ॲट्रॉसिटीचा चार्ज आहे, त्यांच्यासमोर आम्ही तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. त्याची उद्याच तारीख आहे. दिनांक 26/4/2024 रोजी त्याची पहिली तारीख आहे. 156(3) खाली आम्ही ते प्रकरण दाखल केलेलं आहे आणि सदरील प्रकरणामध्ये पीडितास न्याय मिळवून देण्याचा पूर्णपणे मी प्रयत्न करणार आहे. जय MAHARASHTRA.